स्वामी समर्थ मित्रांनो, राशीगाथा या चॅनेलवरती तुमचे खूप खूप स्वागत. रोजचे मेष राशीचे राशी भविष्य पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा. आज नऊ सप्टेंबर दोन हजार पंचवीस, वार मंगळवार. आजची तिथी कृष्ण द्वितीया, नक्षत्र उत्तर भाद्रपदा, योग आहे गंड, करण वणिज. राहू काळ सायंकाळी चार ते पाच वाजून पस्तीस मिनिटांपर्यंत राहील. आज मंगळाचा प्रभाव तुमच्यावर खास आहे. ऊर्जा, धाडस आणि वेग यात तुम्ही आघाडीवर असाल. एखादं जुने अडकलेलं काम आज अचानक पूर्ण होईल. थोडा राग नियंत्रणात ठेवला तर आज दिवस यशस्वी जाईल. नवे निर्णय धाडसाने घ्या, पण घाई टाळा. मित्रांच्या मदतीने आत्मविश्वास दुप्पट होईल. कामाच्या ठिकाणी आज स्पर्धा तीव्र राहील, पण तुमचं नेतृत्व स्पष्ट दिसेल. टीमवर्कमध्ये आघाडी घ्या. नवीन संधी हाताशी येऊ शकते, तिला नाकारू नका. वरिष्ठांचा पाठिंबा मिळेल. आज अचानक पैसा हातात येईल. व्यवसायात नफा मिळू शकतो. खर्च जरा जास्त होईल, पण उपयोगी ठरेल. कर्जफेडीची योजना आखण्यास हा दिवस योग्य आहे. आज प्रेमसंबंधांना थोडा धीर द्या. राग आणि जिद्दीमुळे वाद होऊ शकतो. विवाहितांसाठी कुटुंबासोबत छोटासा आनंदाचा क्षण मिळेल. अविवाहितांना आज नवं आकर्षण दिसेल. कुटुंबात एखादी चांगली बातमी मिळेल. नातेवाईकांशी भेट होईल. घरात आज उत्साही वातावरण राहील. समाजकार्य किंवा मित्रमंडळीत तुमचं कौतुक होईल. आरोग्याच्या बाबतीत आज मंगळाचा प्रभाव असल्याने ऊर्जेची कमतरता जाणवणार नाही. मात्र डोकेदुखी, रक्तदाब आणि पोटाशी संबंधित त्रास संभवतो. व्यायाम आणि ध्यान आवश्यक आहे. महिलांसाठी आज स्वतःसाठी वेळ काढा. सौंदर्य आणि आरोग्याकडे लक्ष द्या. घरातील जबाबदाऱ्यांबरोबरच आपल्या करिअरवर सुद्धा लक्ष केंद्रित करा. विद्यार्थ्यांसाठी आजचा दिवस परीक्षेच्या तयारीसाठी योग्य आहे. लक्ष विचलित न करता सतत अभ्यास करा. स्पर्धा परीक्षेत यशाची चिन्ह दिसत आहेत. ज्येष्ठ नागरिकांनी आज संधिवात, हाडदुखी आणि रक्तदाबाच्या तक्रारीवर लक्ष ठेवा. हलका व्यायाम आणि ध्यान उपयुक्त ठरेल. आजचे उपाय, आज हनुमानजींच्या मंदिरात नारळ आणि लाल फुल अर्पण करा. अडथळे दूर होतील आणि धैर्य वाढेल. घराच्या दक्षिण बाजूला लाल रंगाचा कपडा ठेवा. नकारात्मकता कमी होईल आणि उत्साह वाढेल. आजचा मंत्र आहे ओम अंगारकाय नमः. आजचा शुभ रंग आहे लाल, शुभ अंक आहे नऊ. आज रागावर नियंत्रण ठेवलं तर यश नक्की तुमचंच. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.